नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. GTH Marathi या यूट्यूब चॅनलच्या मार्फत शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि खरी माहिती देण्याचा प्रयत्न आपण या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. आताच आपण या व्हिडिओमधून शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी घेऊन आलो आहे. राज्यात मागील महिन्यात अतिवृष्टी आणि महापुराने एकदम हाहाकार माजवलेला होता. अशा परिस्थितीत शासनाने 31,628 कोटींचं पॅकेज तर जाहीर केलं आहे, पण मग ते पॅकेज जाहीर केल्यानंतर मदत ही पंचनाम्यांवर आधारितच ही दिली जाणार असल्याचं सुद्धा घोषित करण्यात आलेलं होतं. त्यानुसार राज्यातील सर्व शेतकरी बांधवांचे पंचनामे हे दिवाळीपूर्वी करणं हे शक्य नसल्यामुळे राज्य शासनाने काल 18 ऑक्टोबर 2025 रोजीच म्हणजे शनिवारी एक GR निर्गमित करून ज्या ज्या शेतकरी बांधवांचे पंचनामे अद्यापर्यंत शासनापर्यंत पोहोचलेले आहेत, त्यांचे प्रस्ताव शासनापर्यंत पोहोचलेले आहेत, त्यांचा निधी वितरणास ही मंजुरी देण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत जवळपास 3-4 GRच्या माध्यमातून जसजसे प्रस्ताव पोहोचत गेले होते तसतसा निधी हे वितरणास ही मंजुरी देण्यात आलेली होती आणि कालच्या GRनुसार आतापर्यंतच्या सर्वात मोठी निधी वितरणास मंजुरी दिली गेलेली आहे. राज्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी व महापुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत देण्याचे राज्य शासनाने हे जाहीर केलेलं होतं. त्यानुसार कालच्या GRनुसार 23 जिल्ह्यातील 33,65,544 शेतकऱ्यांच्या 27,59,754 हेक्टरवरील बाधित पिकांसाठी जवळपास 3,258 कोटी 56 लाख 47 हजार इतका निधी वितरित करण्यास राज्य शासनाने मंजुरीही दिलेली आहे. ही मंजुरी दिल्यानंतर आज उद्यामध्ये म्हणजेच दिवाळीपूर्वी ही रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यातही मिळणार आहे. याबाबत शासन निर्णयसुद्धा शनिवारी जारी करण्यात आलेला आहे. मदत व पुनर्वसन विभागामार्फत नैसर्गिक आपत्तीत बाधित झालेल्या शेतकरी बांधवांना दिवाळीपूर्वी मदत करण्यासाठी युद्ध पातळीवर काम हे केलं जात आहे. मागील 7 दिवसात सुमारे 5,000 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याची मान्यता दिलेली आहे. म्हणजेच काही निधी शेतकरी बांधवांच्या खात्यात सुद्धा वर्ग झालेला आहे, तर काही निधी वितरित करण्याची प्रक्रिया ही DBT प्रणालीद्वारे चालू आहे. यंदाच्या खरीप हंगामातील नुकसानीपोटी आत्तापर्यंत सुमारे 7,500 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यास ही मान्यता दिली गेलेली आहे. आणि ही मदत देत असताना ज्यावेळेस पॅकेज हे जाहीर केलेलं होतं त्यावेळेस आपल्याला 3 हेक्टरची मर्यादा आणि त्यात प्लस आपल्याला रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी म्हणजे बी बियाणे, त्यानंतर खतं खरेदीसाठी अधिकचा 10,000 प्रति हेक्टरी निधी हा देण्यात येणार असल्याची कबुली राज्य शासनाने दिलेली होती. पण सध्या तरी पंचनामे पूर्ण झालेले नसल्यामुळे फक्त जेवढे पंचनाम्यांचे अहवाल शासनापर्यंत पोहोचलेले आहेत तेवढीच मदत आणि ती पण 2 हेक्टरच्या मर्यादेत म्हणजेच 2023च्या NDRFच्या निकषानुसारच ती मदत सध्या तरी दिली जाणार आहे आणि उर्वरित निधीसुद्धा लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यात हा वितरित केला जाईल अशी माहिती राज्य शासनाने दिलेली आहे. तर मग सध्या येणारी जी मदत असेल ती फक्त 2 हेक्टरच्या मर्यादेतच असेल आणि उर्वरित जसं की शासनाने सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त 3 हेक्टरपर्यंत मदत ही दिली जाणार आहे. म्हणजेच राहिलेला 1 हेक्टरचा जो निधी आणि उर्वरित रब्बी हंगामासाठीचा 10,000चा निधी हा शेतकरी बांधवांच्या खात्यात हा नंतर वर्ग करण्यात येईल, याची शेतकरी बांधवांनी नोंद घ्यायची. कारण आता जर हा निधी शेतकरी बांधवांच्या खात्यात आला तर राज्य शासनाने आपली फसवणूक केली असंही शेतकरी बांधवांना त्यात वाटू शकतं. तर यात कुठलीही शंका न ठेवता उर्वरित निधी हा आपल्याला नंतर मिळू शकतो. त्यानंतर ही मदत जी जाहीर केलेली आहे जो शनिवारी आलेल्या GRनुसार ही 23 जिल्ह्यातील 33 लाख शेतकरी बांधवांना 3,258 कोटींची मदत वितरणास ही मान्यता दिलेली आहे. हा जरी निधी 3,258 कोटीचा असला तरी याआधी सुद्धा आपण बघितलेले काही GR निर्गमित करून म्हणजे जसजसे प्रस्ताव शासनापर्यंत पोहोचलेले होते तसतसे निधी वितरणास मंजुरी देऊन आत्तापर्यंत जवळपास 7,500 कोटींची मदत ही शासनामार्फत दिली गेलेली आहे. म्हणजेच लवकरच ती शेतकरी बांधवांच्या खात्यात वर्ग होईल. आणि विभागनिहाय जर आपण यांची आकडेवारी घेण्याचा जर प्रयत्न केला तर नागपूर विभागाला 340 कोटी 90 लाख 8 हजार रुपयांचा निधी हा मिळणार आहे. त्यानंतर अमरावती विभागाला 463 कोटी 8 लाख 30 हजार रुपयांचा निधी हा मिळणार आहे. त्यानंतर पुणे विभागाला 951 कोटी 63 लाख 37 हजार रुपयांचा निधी हा मिळणार आहे. आणि नाशिक विभागातील 1474 कोटी 84 लाख 9 हजारांचा निधी हा मिळणार आहे. आणि कोकण विभागाला 28 कोटी 10 लाख 63 हजार रुपयांचा निधी हा मिळणार आहे. तर आपण ही आकडेवारी प्रत्यक्ष कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांसाठी किती बाधित क्षेत्रासाठी किती रक्कम मिळणार आहे ही आकडेवारी प्रत्यक्ष आपण GRच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. यात आपण आपल्या जिल्ह्यासाठी किती मदत दिली गेलेली आहे किंवा जाहीर केलेली हेही तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. त्यामुळे पूर्ण GR हा शेवटपर्यंत बघण्याचा नक्की प्रयत्न करा. चला आपण प्रत्यक्ष काल शनिवारी आलेला जो GR आहे त्याच्याबाबत संपूर्ण माहिती जाणून घेऊया. 18 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाचा जो GR आलेला आहे तो आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. या GRनुसार सुरुवातीला आपल्याला एक प्रस्तावना दाखवलेली आहे. त्यात शासन निर्णयानुसार अतिवृष्टी व पूर यामुळे शेतकरी बांधवांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता आपल्याला जो निधी मंजूर केलेला आहे त्याची आकडेवारीही देण्यात आलेली आहे. पण ही आकडेवारी काय असणार आहे ही प्रत्यक्ष आपण जिल्हानिहाय आणि विभागनिहाय समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यात आपण बघू शकतो की आपल्याला ही 2 हेक्टरच्या मर्यादेत ही नुकसान भरपाई ही आपल्याला मिळणार आहे. यात नागपूर विभागातील कोणत्या जिल्ह्यांसाठी किती निधी हा मिळणार आहे आपण या GRच्या माध्यमातून अगदी सोप्या पद्धतीने समजून घेऊया.
यात नागपूर विभागातील एकूण बाधित जे शेतकरी आहेत ते 1,02,850 आणि त्यांच्यासाठी जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो 112 कोटी. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील 93,895 शेतकरी हे बाधित आहेत आणि त्यांच्यासाठी 69 कोटी 46 लाख. वर्धा जिल्ह्यासाठी 1,49,546 बाधित शेतकरी आणि त्यांच्यासाठी 142 कोटी 40 लाखांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. भंडारा जिल्ह्यातील 18,953 शेतकरी हे बाधित आहेत आणि त्यांच्यासाठी 10 कोटी 48 लाख निधी मंजूर करण्यात आलेला आहे. गोंदिया जिल्ह्यातील 6,398 शेतकरी बाधित आहेत आणि त्यांच्यासाठी 3 कोटी 50 लाख निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तसंच गडचिरोली जिल्ह्यातील 5,326 शेतकरी हे बाधित आहेत, त्यांच्यासाठी 2 कोटी 47 लाख निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. असं जर आपण एकूण बघितलं तर नागपूर जिल्ह्यातील 3,76,968 शेतकरी बांधवांसाठी 340 कोटी 90 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यापाठोपाठ आता आपण अमरावती विभाग बघूया. अमरावती विभागातील सर्वप्रथम अकोला जिल्ह्यातील जे 2,09,454 शेतकरी हे बाधित आहेत आणि त्यांच्यासाठी 162 कोटी 95 लाखांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. अमरावती जिल्ह्यातील 48,071 शेतकरी हे बाधित आहेत आणि त्यांच्यासाठी 38 कोटी 4 लाखांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तसंच यवतमाळ जिल्ह्यातील 2,21,384 शेतकरी हे बाधित आहेत आणि त्यांच्यासाठी 262 कोटी 8 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. असं जर आपण एकूण बघितलं तर एकूण अमरावती विभागात 4,78,909 इतके शेतकरी हे बाधित आहेत आणि त्यांच्यासाठी 463 कोटी 8 लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर आपण पुणे विभागातील जे जिल्हे आहेत त्यांच्यासाठी त्यांच्यातील बाधित शेतकरी आणि मंजूर निधी यांची आकडेवारी बघूया. यात सर्वप्रथम आपल्याला सातारा जिल्ह्यातील 3,388 शेतकरी बांधवांसाठी 2 कोटी 49 लाख, सोलापूर जिल्ह्यातील 6,78,592 शेतकरी बांधवांसाठी 772 कोटी 36 लाख, पुणे जिल्ह्यातील 52,789 शेतकरी बांधवांसाठी 34 कोटी 42 लाख, त्यानंतर सांगली जिल्ह्यातील 90,420 शेतकरी बांधवांसाठी 142 कोटी 35 लाख. असं एकूण गणित जर बघितलं आपण पुणे विभागातील 8,25,189 शेतकरी हे बाधित आहेत आणि त्यांच्यासाठी जवळपास आपल्याला 951 कोटी 63 लाखांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण नाशिक विभाग बघूया. नाशिक विभागातील सर्वप्रथम नाशिक जिल्ह्यात 4,09,474 शेतकरी हे बाधित झालेले आहे आणि त्यांच्यासाठी 317 कोटी 15 लाखांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यातील 16,357 शेतकरी हे बाधित आहेत, त्यांच्यासाठी 10 कोटी 22 लाख. नंदुरबार जिल्ह्यातील 931 शेतकरी त्यांच्यासाठी 53 लाख. जळगाव जिल्ह्यातील 3,25,359 शेतकरी त्यांच्यासाठी 299 कोटी 94 लाख. अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास 8,27,118 शेतकरी हे बाधित आहे, त्यांच्यासाठी 846 कोटी 96 लाखांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. असं जर एकूण आपण नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बाधित जर बघितले तर त्यांच्यासाठी 1474 कोटी 84 लाखांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर कोकण विभागात जे जिल्हे आहेत त्यांच्यासाठी एकूण बाधित शेतकरी आणि एकूण निधी यांची आकडेवारी आपण बघूया. त्यात सर्वप्रथम ठाणे विभागातील 35,676 शेतकरी हे बाधित आहेत, त्यांच्यासाठी 8 कोटी 37 लाख. पालघर जिल्ह्यातील 49,517 शेतकरी हे बाधित आहे, त्यांच्यासाठी 14 कोटी 42 लाख. त्यानंतर रायगड जिल्ह्यातील 18,578 शेतकरी हे बाधित आहे, त्यांच्यासाठी 5 कोटी 9 लाख. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यातील 1,153 शेतकरी हे बाधित आहे, त्यांच्यासाठी 13 लाखांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 315 शेतकरी हे बाधित आहे, त्यांच्यासाठी 8 लाखांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. असं जर आपण एकूण कोकण विभागातील एकूण बाधित शेतकरी जर बघितले तर 1,05,239 आणि त्यांच्यासाठी निधी मंजूर केलेला आहे तो 28 कोटी 10 लाखाचा. याप्रमाणे आपण संपूर्णपणे संपूर्ण जिल्हानिहाय माहिती बघितलेली. ही आकडेवारी फक्त 17 ऑक्टोबर 2025 रोजी ज्या शेतकरी बांधवांचे प्रस्ताव हे शासनापर्यंत पोहोचलेले आहेत त्यांचाच निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. अशीच ही GRची संपूर्ण माहिती आपण अगदी सोप्या आणि सहज शब्दात जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. यानंतर सुद्धा जो निधी मंजूर करण्यात येईल त्यांची माहितीसुद्धा आपण या पुढील व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. अशाच नवनवीन व ताज्या अपडेटसाठी GTH Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.